नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर जगजीत सिंग दल्लेवाल हे शेतकरी नेते आहेत पंजाबमधले आणि ते 26 नोव्हेंबर 2024पासून पंजाब हरियाणाच्या बाउंड्रीवर उपोषणासाठी बसलेले आणि या उपोषणाच्या दरम्यान त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहे, वास्तविक शेतकरी पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी हे गेल्या वर्षीपासून तिथं पंजाब हरियाणाच्या बाउंड्रीवर बसलेले, तर त्यांच्या पूर्ण भारतातल्या शेतकऱ्यांसाठी मागण्या आहे. परंतु त्यांच्या संदर्भात त्यांच्या आंदोलनाला भारतात हरियाणा आणि पंजाब सोडून मला असं वाटत नाही की स्पष्टपणे कुठल्याही राज्यातले शेतकरी समोर येऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे, असं कुठेही दिसत नाही. तर त्यांच्या कोणत्या मागण्या आहे आणि ते आंदोलन काय आहे आणि त्याचे परिणाम सरकार त्याच्याकडे कसं दुर्लक्ष करत आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिली मागणी आहे शेतकरी आंदोलनातली पंजाब हरियाणाच्या की भारतातल्या सर्व शेतकऱ्यांची कृषी कर्जमाफी करण्यात यावी, कर्जमुक्ती करण्यात यावी, शेतकऱ्यांचं कर्ज हे पूर्णपणे माफ करण्यात यावं. ही सगळ्यात पहिली आणि प्रथम तसंच सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. त्याच्यानंतरची दुसरी मागणी आहे की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात पूर्ण भारतामध्ये. आता स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी काय तर त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे मी, तो आपण बघू शकता. त्याच्यात स्वामीनाथन आयोगामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, त्यांच्या शेतमालाला योग्य भाव द्या, अशा बऱ्याच मागण्या आहे. आणि आणखी आंदोलनाची दुसरी मागणी अशी आहे की MSP कायदा करण्यात यावा, भारतात शेतमालाला MSP कायदा करण्यात यावा, म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला म्हणतात, म्हणजे किमान आधारभूत किंमत ही जी केंद्र सरकार ठरवतं त्या किमतीला भारतात शेतमाल विकला जावा. शेतमाल वारंवार मातीमोल भावात विकला जातो, म्हणून त्या शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे, म्हणजे कमीत कमी भाव तरी त्याला मिळाला पाहिजे, म्हणजे त्याचा उत्पादन खर्च वगैरे निघेल, असा हा MSP कायदा करण्यात यावा अशी ह्या शेतकऱ्यांची मागणी आहे पंजाब हरियाणाच्या. तर आता ह्या आंदोलनाला जवळजवळ म्हणजे 26 नोव्हेंबरपासून आजपर्यंत 54 दिवस पूर्ण झालेले. जगजीत सिंग दल्लेवाल हे तिथं आंदोलनाला बसलेले. परवापासून 111 शेतकरी आणखी त्यांच्यासोबत आंदोलनाला बसलेले, म्हणजे ते पण उपोषण करीत आहे. परंतु हे शेतकरी विरोधी मोदी सरकार वारंवार शेतकऱ्यांचा अपमान करतं, शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतं. जे सत्यपाल मलिक भाजपचेच एक नेते आहे आणि ते 2-3 राज्यांमध्ये राज्यपाल होऊन गेले, त्यांनी शेतकरी आंदोलनाबद्दल आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांच्याकडे जाऊन मागणी केलेली होती त्यावेळेस नरेंद्र मोदी असं म्हणाले होते, म्हणजे जे आंदोलनात 2021-22च्या आंदोलनात जे शेतकरी 700-800 शेतकरी शहीद झाले होते त्यावेळेस नरेंद्र मोदी सत्यपाल मलिक यांना म्हणले होते, किसान मरे तो मेरे लिए मरे क्या. आणि ह्याच सत्यपाल मलिक यांना ऊसाच्या भावासंदर्भात जेव्हा सत्यपाल मलिक भेटले होते नरेंद्र मोदी यांना, त्यावेळेस सत्यपाल मलिक यांनी सांगितलेलं आहे की नरेंद्र मोदी असं म्हणाले होते, शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव कशाला पाहिजे, किसान तो सिर्फ गन्ना उगाते है, म्हणजे लगाने जाते है, उसके बाद तो सीधा काटने जाते, उसमें क्या नया करते. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं, शेतकरी ऊस लावतात आणि ऊस लावून झाल्यानंतर शेतात पुन्हा ते डायरेक्ट ऊस तोडायला जातात, मधल्या काळात ते काहीच करत नाही. वास्तविक नरेंद्र मोदी यांनी 1 एकर शेती करायला पाहिजे ऊसाची, आणि मग त्यांना लक्षात येईल की किसान उगाने ला ऊस गन्ना लगाने जाते, उसके बाद सीधा काटने जाते, तो उनको भाव क्यों चाहिए. म्हणजे मधल्या काळात पाणी भरणं सोडून ऊसात कुठलेच कष्ट नसतात असा त्यांचा भ्रम आहे, किंवा बालिश किंवा बैलबुद्धीसारखं त्यांनी स्टेटमेंट केलेलं होतं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्याबद्दल. आणि दुसरे आपले देशाचे कृषीमंत्री आहेत शिवराज सिंग चौहान. वास्तविक शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री असताना मध्य प्रदेशचा त्यांचाही शेतकऱ्याबद्दलचा चांगला काही अनुभव नाही आहे. शेतकऱ्यांच्याबद्दल त्यांचं धोरण हे कायम शेतकरी विरोधी राहिलेलं आहे. मंदसौर इथं कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर गोळीबार करून त्यांनी 5 ते 10 शेतकऱ्यांचा जीव घेतलेला आहे. असा शेतकऱ्यांचा असा जर कृषीमंत्री असेल आणि असा जर पंतप्रधान असेल तर शेतकऱ्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं, त्याला वाळीत टाकलं जातं, त्याच्या आर्थिक त्याला खड्ड्यात घालण्याचं काम हे वारंवार करतात. दुसरी गोष्ट, ह्या आंदोलनाकडे दुर्लक्ष का केलं जातं, तर त्याला सगळ्यात पहिलं कारण असं आहे की शेतकरी हे म्हणजे 5 वर्षामध्ये 15 दिवस हिंदू मुस्लिम झालेले असतात. हिंदुत्वाच्या उकळ्या आपल्याला फुटतात निवडणुकीच्या वेळेस, आणि हिंदू मुस्लिम ह्या मुद्द्यावर निवडणुकीत आपण मतदान करतो आणि मग इतर वेळेस बॉम्बा ठोकायला आपण मोकळे असतो की आपल्या प्रश्नाकडे कोणी बघत नाही, आपल्या शेतमालाला भाव नाही, अमुक नाही तमुक नाही, शेतीतल्या जे निविष्ट आहे त्याच्यावर प्रचंड GST लादलेला असतो. परंतु मतदानाच्या वेळेस मात्र आपल्या डोळ्यावर हिंदू मुस्लिमची पट्टी बांधलेली असते आणि मग आपण बाकीचे 4.5 किंवा 5 वर्ष आपल्यावर बॉम्बा मारण्याची वेळ येते. तर आता ह्या जगजीत सिंग दल्लेवाल यांची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली. त्यांचं तब्येत प्रचंड म्हणजे जवळजवळ 21 किलो वजन त्यांचं कमी झाले. हे स्वतः एक कॅन्सर पेशंट असताना सुद्धा ते आंदोलनाला बसले भारतातल्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी. परंतु शेतकऱ्यांचं यांच्याकडे लक्ष नाही आहे आंदोलनाकडं. आंदोलनाला पाठिंबा दिला देताना कोणी काही दिसत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीकडं लक्ष दिलं पाहिजे. आपल्या प्रश्नांवर जे लोक आंदोलन करतात, आवाज उठवतात आपला, त्याच्याकडं बघायचं सोडून फालतूच्या गोष्टीकडं आपण लक्ष देतो, म्हणून आपल्याकडं ही वेळ येते आपल्यावर. तर आता शेतकऱ्यांना अशा आंदोलनाकडं दुर्लक्ष केल्यामुळं काय परिणाम होऊ शकतं? आमच्या राज्यात आंदोलनच होत नाही असं दाखवण्यासाठी यांचा हा प्रयत्न असतो. वास्तविक आता नरेंद्र मोदी यांनी 8व्या वेतन आयोगाची घोषणा केलेली, परंतु शेतकऱ्यांसाठी एका स्वामीनाथन आयोगाची यांच्याकडून अंमलबजावणी केली जात नाही. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता 8वा वेतन आयोगाची 2.5% म्हणजे 2.5 पट जवळजवळ त्यांच्या वेतनामध्ये म्हणजे पगारामध्ये वाढ होणार आहे. म्हणजे आता एवढा मोठा 1 लाख करोड रुपये इतका प्रचंड बोजा सरकारवर पडणार आहे. फक्त केंद्र सरकारवर, राज्य सरकारवर त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पडन तो वेगळाच, म्हणजे एवढा मोठा प्रचंड बोजा आता पडणार आहे. त्याच्याबद्दल आता कुठलीही गोदी मीडिया बोलत नाही, परंतु शेतमाल खरेदी करण्यासाठी MSP कायदा लागू करायचं जर शेतकऱ्यांनी मागणी केली तर ही गोदी मीडिया विधवा विलाप करीत येते आणि सांगत असते की व्यवस्था कोसळून पडेल, शेतकऱ्यांना योग्य भाव दिला तर देशाची अर्थव्यवस्था डबघाईला येईल. परंतु तसं नसतं, ते खोटं सांगतात. परंतु आता 8वा वेतन आयोग लागू करणारे सरकार, तेव्हा मात्र कुठली व्यवस्था डबघाईला नाही येणार, सगळं व्यवस्थित चालणार आहे. फक्त शेतकऱ्यांना योग्य भाव द्यायचं म्हटलं की यांच्या पोटात दुखतं. तर आता शेतकऱ्यांकडं दुर्लक्ष करण्याचे परिणाम काय होणार आहे, तर कायम शेतकरी त्यांच्या शेतकऱ्यांसाठी कोणी आंदोलन करणार नाही. शेतकरी कायम कचऱ्याच्या पेटीतच फेकला जाईल आणि कुठल्याही शेतमालाला योग्य भाव हा येणाऱ्या काळात मिळणार नाही, याचे हे परिणाम आहे. आणि जाणून बुजून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचा यांचा हा जो फंडा आहे हा शेतकरी विरोधी आहे आणि देशविरोधी पण आहे. देशातल्या शेतकऱ्यांच्या विरोधातला निर्णय हा देशाच्या विरोधातलाच निर्णय. धन्यवाद. तुमच्या काही